जीवाची वात केल्यावर दिवा होऊ हिस्याचा घराला लावला नाही जगाचा वेग या माझ्या मनाला भावला नाही शितावीने जुन्या प्रस्थापितांनी टाळले क्या बात है? शितावी ने हुशारीने जुन्या प्रस्थापितांनी टाळले मजला कदाचित सूर्य हातावर तयांच्या मावला क्या बात है? वा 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 सीता भीने जुन्या प्रस्थापितांनी टाळले मजला सीता व्हीने जुन्या प्रस्थापितांनी टाळले मजला कदाचित सूर्य हातावर तयांच्या मावला नाही